ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पेठवडगाव ते माणगाव परिवर्तन महारॅलीचं आयोजन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त समस्त बौद्ध समाजाच्या नवव्या परिवर्तन महारॅलीचे आयोजन सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुवारी 2 ऑक्टोबर 2025 रोजी समविचारी परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्ते, हातकणंगले तालुका परिसर, कोल्हापूर जिल्हा परिसरातील कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आला आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी अशोक विजयादशमी दिनी आपल्या लाखो अनुयायांना सोबत घेऊन बुद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. या ऐतिहासिक घटनेने स्मरण करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामूहिक अभिवादन करण्यासाठी गेली 9 वर्ष अखंडितपणे हातकणंगले तालुका परिसर समविचारी परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं पेठ वडगाव ते स्पर्शभूमी माणगाव असे रॅलीचं आयोजन दरवर्षी केलं जातं. यामध्ये चित्ररथ, संविधान प्रतिकृती, दुचाकी, चारचाकी गाड्या सहभागी असतात. करवीर, पन्हाळा, शिरोळ तालुका तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाने या रॅलीमध्ये सक्रिय सहभाग उत्स्फूर्तपणे घेतला आहे. यामुळे या रॅलीला व्यापक स्वरूप आलं आहे. दरवर्षी या रॅलीला पेठ वडगाव येथून सुरुवात होते. ही रॅली संभापूर, टोप, नागाव फाटा, शिरोली फाटा, हलोंडी, हेरले, चोकाक, रुकडी फाटा, अतिग्रे या मार्गे माणगावला जाते. विविध ठिकाणाहून निघणाऱ्या रॅलीमुळे धम्मचक्र परिवर्तन दिनास व्यापक स्वरूप आलं आहे.